नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तब्बल 75 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. अटी, पात्रता, लाभ कोणाला नक्की मिळणार, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्यातील अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना देणे, शेतमालाचे मूल्यवर्धन करण्याकरता शेतकऱ्यांचे सहभागाद्वारे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रकल्प स्थापित करण्यास प्रोत्साहन देणे, उत्पादित अन्नपदार्थाच्या गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी, ऊर्जेची बचत व्हावी यासाठीच्या प्रकल्पाच्या आधुनिकीकरणास प्रोत्साहन देणे या उद्दिष्टासह शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना ही 100% राज्य पुरस्कृत योजना सुरू करण्यात आली असून त्या अनुषंगाने मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजनेसाठी सन 2024 आणि 25च्या अर्थसंकल्पामध्ये 75 कोटी रुपये एवढ्या रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये समाविष्ट बाबी पाहूया. नवीन अन्न प्रक्रिया उद्योग स्थापन करणे, तसेच कार्यरत असलेल्या अन्न प्रक्रिया उद्योगाचे स्तरवृद्धी, विस्तारीकरण व आधुनिकीकरण, मूल्यवर्धन, शीत साखळी आणि साठवणुकीच्या पायाभूत सुविधा, पीक आधारित अन्न प्रक्रिया उद्योगाशी निगडीत काढणीपश्चात पूर्व प्रक्रिया केंद्र व एकात्मिक शेत साखळी स्थापित करणे. योजनेअंतर्गत पात्र उद्योग: तृणधान्य, कडधान्य, फळे, पालेभाज्या, तेलबिया, मसाला, औषधी व सुगंधी वनस्पती इत्यादी प्रक्रिया उद्योग, गूळ उद्योग, वाईन उद्योग, दुग्ध व पशुखाद्य प्रकल्प. यामध्ये भरड धान्यावरील कृषी व प्रक्रिया आणि मूल्यवर्धन याच्यावर विशेष भर दिला जाणार आहे. तर पुढे आणखीन पाहूया. आता पात्र लाभार्थी आणि संस्था: वैयक्तिक लाभार्थी, वैयक्तिक उद्योग, सक्षम प्रगतिशील शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, नवउद्योजक, भागीदार प्रकल्प, भागीदार संस्था, गट लाभार्थी, शेतकरी उत्पादक गट संस्था, कंपनी, स्वयंसहायता गट, उत्पादक सहकारी संस्था, शासन संस्था, खाजगी संस्था तसेच शासनाच्या कुटुंब संज्ञेनुसार पती पत्नी त्यांची अपत्य एका कुटुंबातील केवळ एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत लाभ अनुदेय. मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजनेत एका अर्जदारास एकदाच लाभ घेता येईल, परंतु इतर योजनेतून लाभ घेतलेल्या प्रकल्पाचे स्तरवृद्धी, विस्तारीकरण व आधुनिकीकरणासाठी या योजनेअंतर्गत लाभ अनुदेय राहील. आर्थिक सहाय्य: कारखाना व मशिनरी तसेच या ठिकाणी technical civil work, plant and maintenance यांच्या एकूण खर्चाच्या 30% अनुदान, कमाल मर्यादा 50 लाख. कारखाना व मशिनरी बांधकाम यासाठी अनुदान देताना खर्चाचे प्रमाण अनुक्रमे 60.40 असे असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.